अहमदनगर जिल्हा क्रीडा क्षेत्रात भरीव प्रगती करत असून सबज्युनियर स्पर्धेतून भविष्यातील खेळाडू घडतील. लहान वयात खेळाची आवड निर्माण होणे अत्यावश्यक झाले असून त्यासाठी अशा क्रीडा स्पर्धा गरजेच्या असल्याचे भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी सांगितले. वाडिया पार्क क्रीडा संकुल येथे अहमदनगर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन आयोजित जिल्हास्तरीय स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षीय भाषणात आगरकर बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हॉकीचे राष्ट्रीय खेळाडू उपजिल्हाधिकारी गणेश राठोड, जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे, छत्रपती पुरस्कार विजेते सुनील जाधव, माधव साबळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक ज्ञानेश्वर खुरांगे, ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव दिनेश भालेराव, क्रीडा शिक्षक महासंघ अध्यक्ष राजेंद्र कोतकर, व्हॉलीबॉल राज्य संघटनेचे उपाध्यक्ष शैलेश गवळी, maharashtra राज्य सायकलिंग असोसिएशनचे सचिव संजय साठे, डॉक्टर अजिता चोभे, डॉक्टर अमृता देवचक्के, हर्षद मुळे, श्वेता मुळे आदींसह विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अनेक राष्ट्रीय खेळाडू घडवणारे माधव साबळे यांना जिल्हास्तरीय गुणवंत क्रीडा मार्गदर्शक आणि राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू साक्षी भंडारी हिला जिल्हास्तरीय गुणवंत खेळाडू पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेत सहा, आठ, दहा, बारा, चौदा वर्ष तसेच पस्तीस ते सत्तर वयोगटातील ज्येष्ठ खेळाडूंनी उत्साहात स्पर्धेत सहभाग नोंदवला. आठ, दहा, बारा वयोगटातील प्रथम तीन क्रमांकांच्या खेळाडूंची राज्यस्तरीय सबज्युनियर मैदानी स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.